मित्रांनो आणि मैत्रिणींनो, 5:30 वाजल्यात आणि सायंकाळचा असा टाईम झाला आहे आणि आता शितोडा झाला आहे मस्तपैकी एक छोटासा आणि व्हायला लागले लगेच. लय काय मोठा नाही झाला, छोटाच झाला आहे, पण होता 2-4 मिनटं होता, लय काय नव्हता. पण आता छोटू शेट आल्यात पळत. हो, छोटूशी छोटू शेट is coming. का हो शेट? दावा पैसे किती दिला रोकडा?
पैसेच नाही दिले मला.
ओहो हो हो, रोकड़ा दिया है भाई को.
पैसे मला तूच दे.
रोकड़ा दिया है भाई को, भाई ने मुझको रोकड़ा दिया है, रोकड़ा. ए तू ती वाजता कसं करते बघ. भिजलंय. चला, चल की आपण जाऊ तिकडे.
कुठे?
चल की, कर लाग, चल की ला छोट्या, कर ला छोट्या. तिकडं काय आहे छोट्या? अय छोटी आहे, छोट्या चाललाय तिकडं आमचा. काय करतोय काय माहिती. झाल्यावर का असं ऊन पडले टकाटक खटाखट मध्ये. कुछ भी नाही मित्रांनो, चाललंय असं सायंकाळचं नियोजन, बाकीचं काय नाही. गेलतो रानात, माघारी आलो की पाऊस चालू झाला. आणि भरपूर प्रमाणात छोटे येड्यान करतोय चाळ. आणि हो का असं आमचं छोटे, आमच्या छोट्याचा चॅनल आहे पण सध्या बंद आहे का ना छोट्या? हम्म? नाही होय, बंद केला का? बंद केला म्हणतोय छोट्या. तो तो पैसे जाऊते म्हणलं का ना, हाय ते नात करते काय तो का? मांग्या बघा तिकडं, मांग्या पिपाण्या करतोय आणि कुशाला वाचा नाही बिन काय बी हाय नाही करणार. छोटे छोटे तो लिहिते पिपाणी करा, कर बरं.
इथे.
कर ना. कशाची कर?
पाणीच नाही.
कशाची पिपण केली त्या मांग्याने? हम्म?
ती पाणीच नाही.
तर कशाच पान लागतं नेमकं पिपणी करा?
नांदरुक.
नांदुरटीचं वय?
हा,
मग त्या जांभळीच्या पानाच नाही काय होत?
होतंय.
बघ बरं, जांभळीच्या पानाच होती का? आण बरं जांभळीचे एक पान. कसं काय पळतोय गडी. चांग चांगा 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 चांगा. आंबाशी तर बसलो होतं चांगलं, मला वाटतंय अर्धा अर्धा 20 एक मिनटं तरी बसलं असं ते कट्ट्यावर. पाऊस उघडल्या आलो इकडे सगळीच. मित्रांनो, आता पाऊस म्हणजे असा काय लय वेळ थांबा नाही, पण येतोय तरी बी असं वाटतंय हो. पाणीच आहे रानाने आधीच आणि काय लागतंय वाहायला? 2 दिवस बी नाही झालेला उघडलेला. ऊन बी चांगलं चपकाय लागले तोंडावर. मीच दिसतोय का नाही काय माहीत, मोठा प्रश्न आहे. हो, वाचती का? वाचती, वाचती, वाचती की वाचती. मग बघ, वाचती.
कसं आहे मग? कशी वाज? जोरात नाही वाजत. जोरात वाजे की जरा. टोक टोक. आधी आद्याला आणखी बघ तिकडं तो. जमतंय जमतंय, एक नंबर, एक नंबर जमतंय तुला. तूच आता काय करणार पाय पानच.
काय नाही करणार.
किधर क्या करेगा तू उसका?
काय नाही करणार.
मुझे बता यार.
काय?
भोंगा बजाएगा. चाललंय मित्रांनो असं छोट्याभर गमती जमती चालल्यात आमच्या संध्याकाळच्या. आणि टाकी तर भरली, टाकी लागली टिपकायला. हो, मग अशी भरली वाटत. बघ बघ किती पाणी भरली टाच. आद्या डोक्या बांधला नाही होय? सुटलाय होय? आद्या म्हणतोय मतानी सुटलाय डोक्या. वाजवा. आ तुझको नहीं मिलेगी पिपानी. डिंग चिंग डिंग चिंग डिंग चिंग. हं. वाजव.
तुला म्हणत आवाज.
हा, तो नुसता आवाज ऐकायचा. हा, वाजा दोघं. कसं आहे? कुत्र कुत्र बोकायला लागला का आपल्याला? कुत्र बोकायला लागलं. पोरांचं चाललंय थोडं मित्रांनो. पोरं करत आहेत मज्जा मस्ती छोटे ती. हो, असा विषय आहे मित्रांनो. आता आणखी म्हणती मला करून देतो का, तिकडे गेलेत ती गँग. आणि काय नाही मित्रांनो, असा विषय आहे सगळा, बाकीचं काय नाही. आणि अन्नाच्या तुरी हिरव्या गार झाल्यात आमच्या, मस्तपैकी झाल्या. आणि आमचे गुरु यायचा टाईम अजून आहे, अर्ध्या एक तासात येते थोड्या वेळात. मग खाली पण जातो मी आता घराकडे. आता काय लय इकडे थांबण्यात बी मजा नाही. जातात हळूहळू हळूहळू मस्तपैकी. हो, कोणतरी वाकून बघतंय तिकडून. हा, नाही वाटत. इल्ल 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 बघताय इकडे, इल्ल इल्ल बघताय. आणि विषय काय नाही. आलं इकडं घराकडं आपले. सकाळी शेणफिन टाकलं होतं खटाखट टाकाटकमध्ये, त्याच्यामुळे काय विषय नाही. हो का, असं झालंय. गुरांखाली थोडीफार चिडचिड झाली शेतोड्याने, पण एवढी काय लय अशी झाली नाही, मापातच आहे. हो, आणि तेव्हा तिकडं गुरुजीच्याकडं मशीन चालू दिसते का ना मला? कुठल्या साईडला दावायचं आता? उदर दिसतंय का मशीन? नाही दिसतंय का? ते लिंबाला चिटकून बघा सरळवर. तिथं मशीन चाललंय, माळ शाप करते तोडून, बाकीचं नाही काय. आणि अशा प्रकारे दिवस पण लागलाय कलाय हळूहळू, म्हणजे मावळायला. तो म्हणताना कलाय म्हणजे काय बा, मावळायला लागलाय, बाकीचं नाही काय. आणि ह्या गोष्टीवर, ह्या विषयावर मी असं चालू आहे हळूहळू इकडं. आणि सगळं झालंय जिकडं तिकडं. आव कोंबड्या तिकडं ती गोणी सपार थोडं थोडं जार करून टाकली त्यांनी कोंबड्याने. हट. शेडमध्ये हो का असं झालंय, ते दिस तरी खडं बुजल्या ते, पण मापात झालंय लय, काय चिडचिड नाही हो का. गव्हाणी तर अशी परिस्थिती आहे, हाय मापात सगळं, लय काय बेकारीची दृष्टिकोन नाही. हो, आणि ह्या गोष्टीवर मित्रांनो तर व्हिडिओ एंड करा वाटते. आणि आपण भेटू सकाळ असं वाटायला लागले. आमचा अण्णा काहीतरी करते तिथं. दिसला का का तिथं? शराडांचा पाय गुतला वाटतं, कराडाचा बहुतेक गुतलंय वाटतं, करडतो गव्हाणी खाली. खायला जी विचित्री असते गुर बारकी करडन, त्यांना काय सुमार नसते. कुठे बी फिरतात आणि काय बी करतात. असा विषय. बाकीचं नाही काय मित्रांनो. आणि ह्या गोष्टीवर मित्रांनो मला अशा प्रकारे व्हिडिओ एंड करावा वाटतोय मगाच्यासारखं. आणि भेटू बरं बरं सकाळनं. चला, बाय बाय. मी व्हिडिओ करतो एंड. चला, भेटू सकाळ. चला, बाय.